सती सावित्री माते तुझी महिमा परंपार. सती सावित्री माते तुझी महिमा परंपार. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. अल्पायुषी पती होता तरी केले तू ग लग्न. पती सेवा केली तू ग झेलून खूप विघ्न. अल्पायुषी पती होता तरी केले तू ग लग्न. पती सेवा केली तू ग झेलून खूप विघ्न. राजकन्या तू खरी तुझा धन्य धन्य निर्धार. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. तुझ्या पतिव्रतेने माते भेटले वापस प्राण. तिन्ही लोकी कीर्ती झाली वाचला ग सत्यवान. तुझ्या पतिव्रतेने माते भेटले ग वापस प्राण. तिन्ही लोकी कीर्ती झाली वाचला ग सत्यवान. भूतलावर घडला माते मोठा चमत्कार. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. वटपौर्णिमेला तुझ्या नवस सण करतो. आनंदाने वड पूजतो आम्ही सौभाग्यवती ठरतो. वटपौर्णिमेला तुझ्या नवस सण करतो. आनंदाने वड पूजतो आम्ही सौभाग्यवती ठरतो. नारी जातीवर केले तू अनंत उपकार. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. सती सावित्री माते तुझी महिमा परंपार. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर. वाचविले गपतीचे प्राण झाली तू अजरामर.